श्री स्वामी समर्थ. चला तर मंडळी, आजचा मेनू आहे गिलक्याची भाजी आणि गिलक्याची भजी. चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. गॅसवर कढाई ठेवली आहे मी, त्यात मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. गिलके चिरून घेऊया. गोल साईजने कट करणार आहे मी. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. गोल गोल कट करून घेतलेत मी आणि भज्यांसाठी थोडं क्रॉस करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला पकडायला बरं होतं. बघू शकता माझं कट करून झालं आहे आता. आता हा एवढं उरलेला आहे, याला मी क्रॉसमध्ये कट करते. लसूण घेतला आहे भाजीत टाकण्यासाठी, शेंगदाणे भाजून घेतलेत, काढून घेतले. आता त्यात थोडा लसूण घातला आहे मी आणि बाकीचं चिरून घेणार आहे. थोडंसं धनिया घेते, थोडंसं धनिया मसाल्यात घालणार आहे मी शेंगदाण्याच्या वाटणमध्ये. थोडा कढीपत्ता घेतला आहे. तेल टाकून घेऊया आता. 2 पळ्या तेल टाकते. थोडंसं राई टाकून घेतली आहे, थोडंसं जिरं टाकलं आहे आणि थोडंसं जिरं मसाल्यात घातलं आहे. लाल चटणी घेतली आहे मी घरातली घरगुती. थोडंसं मिरची पावडर घेतली आहे 1 चम्मच. लसूण टाकून घेऊया. लसूण छान असा लालसर करून घेऊ. थोडंसं मसाल्यात धनिया टाकूया, कढीपत्ता टाकून घेऊ. कोथिंबीर चिरून घेते. थोडं परतून घेऊया. लालसर झालं आहे लसूण. त्यात आपण कापलेल्या चतक्या टाकूया. शेंगदाणे, जिरं, लाल मिरची पावडर आणि थोडंसं धनिया हे आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ.
तिकडच्या गॅसवर जमत नव्हतं म्हणून इकडच्या गॅसवर कढई ठेवते आता. गॅस पेटवून घेतला, कढई ठेवली आहे. छान असं परतून घेऊ. 5 मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवणार आहेत. थोडंसं वाफेवर शिजून घेऊ सॉफ्ट होईपर्यंत. बघू शकता छान परतून झालं आहे. आता आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवू. थोडीशी हळद घातली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून घेतलं आहे, आता झाकून ठेवू. भाजी वाफेवर शिजते तोपर्यंत आपण भजींचं पीठ मळून घेऊ. बघू शकता मसाला वाटून झाला आहे माझा. जाडसर वाटायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे आपल्याला. एकदा परतून घेऊया. बघू शकता मस्त अशी परतून झाली आहे, पण अजून शिजवायची आपल्याला तिला. परत एकदा झाकून ठेवू. एका टोपामध्ये मी 1 वाटी बेसन घेतलं आहे, त्यात मी थोडं जिरं घालणार आहे, थोडंसं ओवा घालणार आहे. बघू शकता 1 टीस्पून जिरं घेतलं आहे, 1 टीस्पून ओवा घेतला आहे. त्याला थोडं क्रश करून घेऊ. क्रश करून घेतला आहे, त्यात टाकलं आहे. आता आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला लागेल तेवढं त्या हिशोबाने आपण पाणी घालायचं आहे. एकदम जास्त पाणी टाकू नये, थोडं थोडं करून पाणी घालूया. बघू शकता अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. लागेल तसं पाणी घालून मिक्स करून घेऊ.
चांगलं फेटून झालं आहे. भाजीला परतून घेऊ. आता हे आपलं फेटून झालेलं आहे. भाजीत मसाला घालून घ्यायचा आहे. जे आपण शेंगदाण्याचं वाटण केलं आहे यात धनिया घालून मिक्स करून घेतलं आहे. याच्यात आपल्याला थोडीशी 1 टीस्पून हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं आहे मी. हळद घातली आहे थोडी. मिक्स करून घेऊ. भाजीत 3 चमचे वाटण घातलं आहे मी शेंगदाण्याचं. मिक्स करून घेऊया भाजी. कॅमेरा फिरवायला विसरली होती. छान असं मिक्स करून झालं आहे. थोडंसं वाटण अजून घालणार आहे मी, थोडंसं कमी वाटतं आहे. 1 चम्मच अजून घातलं आहे मी वाटण. परत एकदा मिक्स करून घेऊ.
परफेक्ट अशी भाजी तयार झालेली आहे. एकदा नक्कीच करून पहा अशा प्रकारे, खूपच छान भाजी लागते. आपण थोड्या वेळासाठी आता तिला झाकून ठेवू. आपलं बेसनही रेडी आहे आता. बघू शकता भाजीला मस्त तेल सुटलंय. मस्त अशी चमचमीत भाजी झालेली आहे. खायला खूपच छान लागते. अशा प्रकारे नक्कीच करून पहा. बघा कसं तेल सुटतंय भाजीला. तेल सुटायला लागलं का समजायचं आपली भाजी रेडी झाली आहे. आता भाजी रेडी आहे. आता आपण काढून घेऊ कढई आणि भजी बनवण्यासाठी तेल तापवायला ठेवू. मी परत एकदा परतून घेतलं आहे. छान अशी भाजी झाली आपली तयार. तिकडच्या गॅसवर ठेवून घेते. तेल तापायला सुरुवात होते. आता आपण भज्या बनवून घेऊया. यात मी मिरचीही कापून टाकलेली आहे. एकच मिरची कापली होती, कारण जास्त तिखट मिरच्या टाकल्या तर माझा मुलगा खात नाही. त्यासाठी मी 3-4 मिरच्या वेगळ्या फ्राय करून घेतल्या होत्या बेसन लावून.
बघू शकता अतिशय अप्रतिम अशा भज्या लागतात त्याच्या. मी यात सोडा वगैरे काही घातलेलं नाही आहे. जेव्हा आपण तेल गरम करायला ठेवतो ना तेव्हा थोडंसं एक चम्मच गरम तेल त्यात घालायचं आहे. गरम तेल घातल्यामुळे भजे अगदी सॉफ्ट होतात, आपल्याला सोडा टाकायची गरज पडत नाही. बघू शकता किती छान अशा टम्म फुगल्या आहेत. हा बघा छान झाल्या आहेत, चवीला पण खूपच छान लागतात. परत अजून थोड्याशा राहिल्यात त्या काढून घेऊ. जेवढ्या कढईत मावतील तेवढ्या टाकून घेऊ. मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत, खूपच छान खायला लागतात. त्यांना परतून घेऊ. थोडंसं चिपकले आहेत एकमेकांना, त्यांना थोडं सुटसुटीत करून घेऊ. बघू शकता छान असे झालेले आहेत. काढून घेऊ.
तर चला, आपली थाळी तयार आहे. बघू शकता, मस्त चपाती आणि गिलक्याची भाजी, मिरचीची भजी आणि गिलक्याची भजी बनवली आहेत. तर आजची थाळी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा.